सटाणा शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी आंतरराष्ट्रीय महामार्गावरील जिजामाता उद्यान ते पुष्पांजली थिएटर या दरम्यान असलेले अतिक्रमण तातडीने काढण्याच्या सूचना जिल्हाधिकारी जलद शर्मा यांनी दिल्याने अखेर शहरातील गटारीवरील अतिक्रमण मोकळे होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. याशिवाय महामार्ग विकास कामे यांचीही जिल्हाधिकाऱ्यांनी पाहणी केली. जिल्हाधिकारी शर्मा यांनी शुक्रवारी सायंकाळी सटाणा शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाची पाहणी केली. यावेळी त्यांनी ताहाराबाद नाक्यावरील लोकनेते स्वर्गीय पंडितराव पाटील यांच्या स्मारकाविषयी सकारात्मक प्रतिसाद देत जागा उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्या. प्रशासकीय बैठक आटोपून जिल्हाधिकाऱ्यांनी सटाणा शहरातील राष्ट्रीय महामार्गावरील पाहणी केली. शहरातील वाढती वाहतूक, अवजड वाहने व होणारी वाहतूक कोंडी याचा अनुभव घेतला. यावेळी त्यांनी ताहाराबाद नाका येथे अधिकाऱ्यांसोबत उतरून लोकनेते स्वर्गीय भाऊ पंडितराव पाटील यांच्या स्मारकाविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली. राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी महामार्गावरील अतिक्रमण काढण्याच्या सूचना दिल्या. यावेळी प्रांताधिकारी कल्पना ठुबे, तहसीलदार कैलास चावडे, पोलीस निरीक्षक योगेश पाटील, सटाणा नगर परिषद मुख्याधिकारी ज्योती भगत, सार्वजनिक बांधकाम उपविभागीय अभियंता कौस्तुभ पवार, पंचायत समितीचे अधिकारी भैयासाहेब सावंत, राष्ट्रीय महामार्ग अधिकारी, भूमी अभिलेख अधिकारी उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव नोंदाळे, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.